वास्तुशास्त्रानुसार पन्नास चुका आणि त्यांचा सविस्तर अर्थ आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो, तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. नंबर एक, झाडू उभी ठेवू नका, कारण लक्ष्मीदेवीचा अपमान होतो. याचा उपाय, झाडू कायम लपवून ठेवा किंवा मग कशाच्या तरी आड ठेवा. नंबर दोन, तुटलेले आरसे आरसे घरात नको, कारण तुटलेला आरसा नकारात्मक ऊर्जा परिवर्तित करतो. याचा उपाय, नवीन आरसा बसवा. नंबर तीन, देवघरात मोबाईल चार्जिंग करू नका, कारण इलेक्ट्रॉनिक्सची कंपन देवतेच्या शक्तीत अडथळा आणतात. उपाय, देवघर पवित्र आणि शांत ठेवा. नंबर चार, तुटलेली देवमूर्ती पूजेत ठेवू नका, कारण अशक्त देवतेची पूजा निष्फळ ठरते. उपाय, मूर्ती पवित्र नाद्या ना नद्यांमध्ये विसर्जित करा. नंबर पाच, घरात बंद खराब पडलेली घड्याळ नको, कारण वेळेचा अडथळा, अडचणी येतात. उपाय, चालू ठेवणे वा बदलणे. नंबर सहा, पलंगाखाली वस्तू साठवू देऊ नका, कारण ऊर्जा अडते, निद्रा व्यत्यय होते. उपाय, पलंगाखाली जागा मोकळी ठेवा. नंबर सात, वाळलेली झाडं घरात ठेवू नका, कारण मृत ऊर्जा वाढते, घरात रोग वाढतात. यावर उपाय, फेकून द्या किंवा मग ताजी झाडं लावा. नंबर आठ, झोपताना पाय दरवाजाकडे करून झोपू नका, कारण ही मृत्यू समान स्थिती मानली जाते. यावर उपाय, शयन दिशा बदला, म्हणजे झोपायची दिशा बदला तुमची. नंबर नऊ, पितृंचे फोटो देवघरात लावू नका, कारण पितृ आणि देव एकत्र पूज्य नसतात. उपाय, दक्षिणेला पितृस्थळी फोटो ठेवा. नंबर दहा, स्वयंपाकघरात झाऱ्याचे जा धारदार टोक बाहेर नको, कारण कुटुंबात भांडण आणि कलह वाढतो. उपाय, झारे उलटे ठेवा. नंबर अकरा, तुटकी पाण्याची बाटली वापरू नका, कारण धनहानी होते आणि नकारात्मकता वाढते. यावर उपाय, तुटलेल्या वस्तू लगेचच बदला. नंबर बारा, घरात बंद बूट, संडासात चपला ठेवू नका, कारण रोगप्रद बॅक्टेरिया याने पसरतो. उपाय, स्वच्छ ठेवावा. नंबर तेरा, अन्नाचा अपमान कधीच करू नका, कारण अन्नात अन्नदेवतेचा वास असतो. यावर उपाय, जेवढं लागेल तेवढंच घ्या. नंबर चौदा, फाटलेले पंचांग, कॅलेंडरसुद्धा घरात ठेवू नका, कारण वेळेची अनादर अपयशाचे संकेत दाखवतात. यावर उपाय, वेळेवर नवीन पंचांग ठेवा. नंबर पंधरा, देवघरात काळ्या वस्तू ठेवू नका, कारण काळा रंग नकारात्मकतेचे प्रतीक आहे. याचा उपाय, शुभ रंगाचा वापर करा. नंबर सोळा, तुटलेले दरवाजे, खिडक्या झटकन बदला, कारण स्थैर्य आणि सुरक्षा कमी होते. यावर उपाय म्हणजे दरवाजे दुरुस्त करा. नंबर सतरा, कोपऱ्यात कोळ्यांचं जाळं नको, कारण नकारात्मक शक्तीचं आकर्षण होते. यावर उपाय, दर आठवड्याला साफसफाई नक्की करा. नंबर अठरा, फाटके कपडे देवघरात वापरू नका, कारण अशुद्धता याने वाढते. याचा उपाय म्हणजे फक्त स्वच्छ धुतलेले वस्त्र परिधान करा. नंबर एकोणवीस, घरात उंट, साप, शेर याची चित्र कधीच लावू नका, कारण संघर्ष, भीती आणि वाद याने वाढतो. यावर उपाय सौम्य आणि शांत चित्र वापरा. नंबर वीस, लवकर दिवा न विझवणे हे आवश्यक आहे, कारण संध्याकाळची ऊर्जा घरात स्थिर ठेवते. यावर उपाय रात्री नऊ नंतर दिवा हा शांतपणे विझू द्यावा. नंबर एकवीस, स्वयंपाकघरात तुटलेली भांडी कधीच वापरू नका, कारण आर्थिक त्रास आणि असंतुलन होते. यावर उपाय ती फेकून द्या. नंबर बावीस, घरात काळी मांजर आल्यावर लगेच रागवू नका, कारण ही धार्मिक भ्रांती आहे. काळजी घ्या पण वाईट बोलू नका. उपाय यावर लक्षात ठेवा, नकारात्मकता मनातून न यावी. नंबर तेवीस, रात्री झोपताना अंथरुणावर चप्पल नको, कारण निद्रानाश आणि चिडचिड वाढते. यावर उपाय बेडजवळ एक रॅक ठेवा. नंबर चोवीस, वॉशिंग मशीनमध्ये पाण्याचा साचणं कधीच नको, कारण स्थिर पाणी स्थिर प्रगती. उपाय नेहमी पाणी रिकामं करून ठेवा. नंबर पंचवीस, तुटकी खुर्ची कधीच वापरू नका, कारण निर्णय घेताना डळमळीत विचार होतो. यावर उपाय असा की ती खुर्ची बदलायची. नंबर सव्वीस, रिकाम्या बाटल्या डबे साठवून ठेवू नका. याचं कारण रिकामी वस्तू घरात रिक्तता निर्माण करतात. याचा उपाय डबे बाटल्या वापरा किंवा मग त्या फेकून द्या. नंबर सत्तावीस, घरात एकावर एक देवांचे फोटो कधीच लावू नका, कारण ह्याने ऊर्जा विस्कळीत होते. याचा उपाय स्वतंत्र जागा फोटोसाठी द्या. नंबर अठ्ठावीस, देवघरात आरसासुद्धा कधीच लावू नका, कारण आरसा ऊर्जा परिवर्तित करतो. याचा उपाय शक्यतो देवघर बंद ठेवा. नंबर एकोणतीस, टाचण्या पिन्स विखुरलेल्या नका ठेवू, कारण याने मानसिक अस्थिरता होते. यावर उपाय बॉक्समध्ये ठेवा. नंबर तीस, सकाळी उठून देवघराकडे पाठ फिरवू नका, कारण ही अनादर मानली जाते. याचा उपाय असा, डोळे उघडताच देवाचे स्मरण करा. नंबर एकतीस, बाथरूमचा दरवाजा उघडा ठेवू नका, तो नेहमी बंदच असू द्या, कारण घरात अशुद्ध ऊर्जा पसरते. याचा उपाय दरवाजा हा नेहमी बंदच ठेवायचा. नम नंबर बत्तीस, झोपताना अंथरुणात चप्पल, बॅग हे ठेवू नका, याने निद्रानाश आणि आर्थिक अडचणी होतात. बेड क्लीन ठेवा. नंबर तेहतीस, घरात फाटकी पडदेसुद्धा ठेवू नका, याने दारिद्र्य आणि दुर्बुद्धी वाढते. ते वेळेवर बदला किंवा मग स्वच्छ धुवा, फाटले असतील तर टाकून द्या. नंबर चौतीस, टी व्ही मोबाईलवर नकारात्मक हिंसक सिरीज पाहणे हे शक्यतो टाळा, कारण मानसिक बेचैनी होते आणि भीती वाढते.
त्यामुळे टी व्हीवर नेहमी सकारात्मक विचारांचेच कार्यक्रम पाहायचे. नंबर पस्तीस, संध्याकाळी दिवा न लावणे हे घरात वास्तुशक्ती स्थिर होत नाही. त्यामुळे दररोज संध्याकाळी देवघरात आणि तुळशीजवळ दिवा नक्की लावायचा. नंबर छत्तीस, वापरलेले कपडे, रुमाल हे देवघराजवळ ठेवू नका, कारण याने देवा आपली प पवित्रता भंगते. फक्त स्वच्छ वस्त्रच देवाजवळ ठेवायचे. नंबर सदोतीस, स्वयंपाकघरात रिकाम्या डब्या, भरण्या कधीच साठवून देऊ नका. याने अन्न व धनाचा अभाव होतो. भरलेले डबे ठेवा, रिकामे डबे काढून टाका. नंबर अडतीस, रात्री झाडू मारणे शक्यतो टाळा. याने धनलक्ष्मी घरातून निघून जाते. झाडू हा सकाळी घ्या, सकाळीच लावायचा. नंबर एकोणचाळीस, मृत व्यक्तीचे कपडे वापरणे शक्यतो टाळा. त्यांचे कप कंपन अजूनही त्या कपड्यात असते. नकारात्मकतेचा प्रसार त्यातून होत असतो. पूज्य पद्धतीने त्या कपड्यांचं विसर्जन करा. नंबर चाळीस, पायाजवळ पुस्तक किंवा मग देवी देवताची पुस्तकेसुद्धा ठेवू नका. याने ज्ञान आणि श्रद्धेचा अपमान होतो. यावर उपाय उंच ठिकाणी किंवा पाटावर ठेवा. नंबर एकेचाळीस, जिन्यावर किंवा पायऱ्यावर चप्पल ठेवू नका, कारण याने प्रवासात अडथळा आणि कुटुंबात वाद होतात. प्रवेश मोकळा ठेवा. नंबर बेचाळीस, मुख्य दरवाजावर अंधार कधीच ठेवू नका. याने दुर्भाग्य आणि भय निर्माण होते. यावर उपाय बल्ब, तोरण लावून झगमगाट ठेवा. नंबर त्रेचाळीस, तीन पायांची खुर्ची कधीच वापरू नका, कारण आधार कमी आणि आर्थिक तोटासुद्धा याने होऊ शकतो. यावर उपाय स्थिर व चांगल्या स्थितीतली खुर्ची नेहमी वापरा. नंबर चौवेचाळीस, बंद खिडक्या कायम ठेवू नका, त्या अधूनमधून उघडायच्या. याने ऊर्जा अडकते, मेंदूवर परिणाम होतो. यावर उपाय सकाळी सायंकाळी खिडक्या उघड्या ठेवायच्या. नंबर पंचेचाळीस, जुनं किंवा फाटलेलं कॅलेंडर ठेवू नका. वेळेवर अपयश येतं. त्यामुळे चालू वर्षाचं ताजं कॅलेंडर, न फाटलेलं कॅलेंडर ठेवा. नंबर शेहेचाळीस, रडणारी, युद्ध, संकट दाखवणारी चित्र हे घरात कधीच लावू नका. याने अशांतता आणि भीती वाढते. तर कोणती चित्र लावायची? तर मग निसर्ग, देवी देवतांची आणि सौम्य असलेली अशी चित्र लावा. नंबर सत्तेचाळीस, फ्रीजमध्ये जुना अन्नपदार्थ म्हणजे शिळा अन्न दिवसेंदिवस ठेवू नका, कारण रोगप्रद ऊर्जा त्याने अडते. जुने अन्न लगेचच काढून टाका. नंबर अठ्ठेचाळीस, तुटलेले स्विच, वायर तसेच ठेवू नका. अपघाताची शक्यता आणि प्रगतीला अडथळा यामुळे येतो. दुरुस्ती करा किंवा मग ते बदलून टाका. नंबर एकोणपन्नास, देवी देवतांच्या मूर्तीच्या मागे भोक किंवा भिंतीला तडे, छिद्र ज्याला म्हणतो आपण, ते नको. याने ऊर्जा गळते, फळ निष्फळ होते. भिंती लगेच दुरुस्त करा. नंबर पन्नास, दरवाजावर काळा दोरा, लाल रिबन बांधणे टाळा. नसलेल्यांना भय, संशय, नकारात्मकतेचे प्रतीक. तर उपाय वास्तुशास्त्रानुसार योग्य चिन्ह वापरा, जसे स्वस्तिक, ओम, तोरण इत्यादी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि कमेंट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.